नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Saptahik Khadtar Prawas संपादक तथा यूट्यूब चॅनल संपादक धाराशिव. आज मी आपल्यासमोर यासाठी आलेलो आहे की उद्या सात पाच दोन हजार चोवीस रोजी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये जी प्रचाराची रणधुमाळी चालू होती सोळा तारखेपासून ते आज तागायत, म्हणजे पाच सहा तारखेला हा प्रचार थंडावला आणि उद्या सात तारखेला हे मतदान उद्या होणार आहे. कालपासून जे एकमेकाच्या परस्पर असणारे उमेदवार यांच्या मनामध्ये धाकधूक निर्माण झाली की उद्या मतदान कोणाला पडणार आहे आणि जास्त कोणाला पडणार आहे आणि कमी कोणाला पडणार आहे. मागील चार पाच दोन हजार चोवीस म्हणजे चार दिवसापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची एक जाहीर सभा त्यांचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ जुनी जुनी मल्टी हायस्कूल या मैदानावर सभा झाली. सभेमध्ये एवढी गर्दी होती ती गर्दी सभा संपल्यावर त्या मैदानाहून जात असताना किमान अर्धा तास ते पाऊण तास लोक जात होते की त्या गर्दीतून येत असताना माणसाला माणूस असा चिटकून जात होता, एवढी गर्दी होती. त्या सभेमध्ये उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर म्हणाले, माझ्याकडे पैसा नाही, गोरगरिबाचे शेतकरी, कष्ट करणारे शेतकरी आणि एक तर शाळकरी मुलगी, तिने तर सोळाशे ऐंशी रुपये या निवडणुकीला ओमराजे निंबाळकरांना देणगी स्वरूपाचे दिले असे त्यांनी सांगितलं. एका व्यक्तीने दहा हजार रुपयाचे मदत ओमराजे निंबाळकरांना दिली म्हणून सांगितलं. आणि मग त्या स्टेजवर एक जणाने एकवीस हजार रुपये, दुसऱ्या कार्यकर्त्यांनी दहा हजार रुपये, अशा विविध प्रकारे लोकांनी या निवडणूक लढवण्यासाठी ओमराजे निंबाळकरांना निधी दिला. हे वास्तव आहे आणि जाहीर आहे. आणि आजच शहरामध्ये पैसे वाटाय चालू आहे. एका बाजूला उमेदवाराला पैसे दिले आणि दुसऱ्या बाजूला वार्ड क्रमांक एकोणीस मध्ये चार हजार रुपयाला एक मत, एक साडी आणि मग बकऱ्याचं मटण, म्हणजे पार्ट्या केल्या, बिर्याणी फिर्याणी अशी अशी चर्चा आहे वार्डामध्ये. आणि कोण पैसे द्यायले, उमेदवार कोण आहे, कोण धनदांडगा आहे, कोणी पैसे कुणाजवळ दिले, कुठून पैसे मतदाराला मिळाले, मतदार दररोज रांग, म्हणजे दिवसभर रांग आहे. मला चार हजाराला एक मत, म्हणजे पाच मतदार जर असतील तर चार पंचे वीस वीस हजार रुपये पक्के झाले. अशा पद्धतीची वार्ड क्रमांक एकोणीस मध्ये लोकांमध्ये चर्चा, मला वीस हजार रुपये मिळाले, मला दहा हजार रुपये मिळाले, मला पंधरा हजार रुपये कुणी दिले माहीत नाही, कुठून आले माहीत नाही. पण एवढं मात्र खरं आहे की जे पैसे देतात त्यांना पक्क माहीत झालंय की आपण निवडून येत नाही. आता मतदाराला पैसे देऊन मतं विकत घेतल्याशिवाय आम्हाला मतदानच पडणार नाही, अशी परिस्थिती आज पैसे देणाऱ्या उमेदवाराची झाली. मग पैसा एवढा कुणाजवळ आहे, कोण पैसे देत आहे, पैसे देण्याचं कारण काय, तुम्ही काम केल्यावर पैसे द्यायची गरज पडते का? याचाच अर्थ असा की आम्ही काहीच काम केलं नाही म्हणून पैसे घ्या आणि मत द्या, आणि मग त्या पैशावर मत घ्यायचं, आपण निवडून जायचं. आणि मग कोणत्या पक्षात जायचं? आपण ज्या पक्षात आहोत त्या पक्षातून दुसऱ्या पक्षात जायचं का तिथंच राहायचं काय माहित नाही. कारण मागच्या दोन वर्षापूर्वी शिवसेनेचे दोन तुकडे झाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन तुकडे झाले आणि हे तुकड्यात वाटलेले जे आमदार बाजूला पडले ते सगळेच शिवसेनेचे फुटलेले आमदार गुवाहाटीला गेले. आणि त्या गुवाहाटीला सुद्धा पन्नास खोके एकदम ओके ही घोषणाच घेऊन आले ते. म्हणजे एका एका व्यक्तीला पन्नास पन्नास खोके. आता खोके म्हणजे काय, तर खोक्यात नोटा आणि एक खोकं म्हणजे एक कोटी असं म्हटलं जात आहे. म्हणजे पन्नास खोके, एका एका माणसाला पन्नास खोके का पन्नास कार्यकर्त्याला एक एक खोकं काही माहित नाही, पण पन्नास खोके एकदम ओके म्हणजे पा पन्नास खोके पन्नास पन्नास कोटी रुपये. बघा आज तुम्हाला किती द्यायलेत? चार हजार रुपये, दोन साड्या आणि बिर्याणीचं जेवण असं आमच्या वार्डामध्ये चाललंय. एकोणीस वार्ड क्रमांक. कोण द्यायले, कशासाठी द्यायले, उद्याच मतदान आहे, एवढं ज्ञान आम्हाला मतदान द्या, एवढं ज्ञान आम्हाला मतदान द्या. आणि लोक यायलेत, पैसे घ्यायलेत, चाललेत, गपचीप येतात. अशा गाडीवर गाड्या, रांगेवर रांगा, बाया एकमेकाच्या पाठीमाग, पुरुष एकमेकाच्या पाठीमाग, हे आम्ही बघत आहोत. आणि चर्चा वार्ड क्रमांक एकोणीस मध्ये खूप मोठ्या प्रमाणात चाललेली आहे. काय करायचं आम्हाला, घ्या पैसे, त्यांनी काय कष्ट करून आणलेत का? अरे पैसे घ्यायचे आणि मतदान आपल्याला जिकडे द्यायचे तिकडे द्यायचे, काय करायचं आपल्याला? आज भागलं ना, त्यांनी तर काय कष्ट करून आणले का? आपल्या घरात सहा मतदान आहे, चोवीस हजार रुपये झाले, साईन चौक चोवीस. दोन बाया आहेत घरात, त्या बायाला दोन दोन साड्या, पुन्हा बिर्याणी करायला आहेत, बिर्याणी खायची. असं काल झालं, काल म्हणजे पाच तारखेला, आणि आज सहा तारखेला निस्त्या नोटा. प्रमाण वाढायलं नोटाचं, म्हणजे उद्या मतदान म्हणलं की आज रात्री तर जास्तच वाढणार. अशी परिस्थिती आज वार्ड क्रमांक एकोणीस मध्ये चालू आहे. ओमराजे निंबाळकर यांना लोक पैसे द्यायले, स्टेजवर द्यायले, आणि दुसरे उमेदवार माहीत नाही बाबा काय करायले ते, पण लोक मात्र नटू नटू चालले. चार चार हजार रुपये मताला, चार हजार मताला, चार हजार. कोण वाटायले, कुणाला वाटायले, कसं वाटायले, कोण कार्यकर्ता आहे काय माहीत नाही. फक्त चर्चा, एकदम चांगली चर्चा. हे वार्ड क्रमांक एकोणीस उस्मानाबाद शहरात चालू आहे. अजून किती वार्डामध्ये चालू आहे हे माहीत नाही. आणि ओमराजे निंबाळकर एका कार्यक्रमामध्ये म्हणाले, तुम्ही जर देणाऱ्या माणसाचे पैसे नाही घेतले तर त्याच्या एवढं दुसरं पाप कोणतंच नाही. म्हणजे पाप करू नका, त्यांचे पैसे घ्या, कारण ते पैसे आपलेच त्यांनी ह्या पाच वर्षात लाटलेले आहेत. टॅक्स स्वरूपाने, विविध कार्य कामाच्या स्वरूपाने, हे टॅक्सच्या रूपाने, टॅक्स आपल्यावर टॅक्स, जी एस टी वगैरे अशा पद्धतीचा जो टॅक्स असतो ना, त्या टॅक्सच्या माध्यमातून हे पैसे गोळा करतात. ही शासनाच्या तिजोरीत गेलेले पैसे आणि वेगवेगळ्या मार्गातून हेच कमवलेले पैसे, आणि तेच पैसे तुम्हाला पाच वर्षाला एकदा द्यायचे आहेत. चार हजार, चार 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 हजार साठ महिन्यामध्ये, बारा पंचे साठ म्हणजे पाच वर्षे सत्तेमध्ये ते राहणार आणि साठ महिने सत्ता करणार. तुम्हाला चार हजार रुपये देणार साठ महिन्याचे. म्हणजे किती झाले बघा, साठ भागिले चार, साठ भागिले चार म्हणजे किती झाले, चार दहा चाळीस, चाळीस, चार दहा चाळीस. असा बी हिशोब होत नाही. साठ महिन्याचे चार हजार, सहींचोक चाळीस, साधारणपणे तुमच्या वाटणीला चारशे रुपये येतील, पाचशे रुपये येतील, दोनशे रुपये येतील, हे काहीही माहीत नाही. पण तुमची बेरीज, तुमचा हिशोब, तुमची वजाबाकी, तुमचा भागाकार, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्हाला वर्षाला साठ महिन्यामध्ये त्यांनी जेवढं लुटायचंय तेवढं लुटायचं आणि तुम्हाला वर्षाला निवडणुकीमध्ये चार हजार रुपये द्यायचे आणि त्या चार हजाराच्या बदल्यामध्ये तिकडं जाऊन पन्नास कोटी रुपये घ्यायचे. पन्नास खोके आणि एकदम ओके हा व्यवसाय चाललाय. आता मला सांगा, तुम्ही चार चार हजार रुपये जर घेतले तर पाच वर्षामध्ये त्यांना एक तरी काम सांगू शकता का? आणि तुमच्या कामाला ती माणसं येऊ शकतात का? तुझं मतदान आम्ही फुकट घेतलेलं नाही, तुला आम्ही चार हजार रुपये दिलेत, पाच हजार रुपये दिलेत आणि म्हणून तू आम्हाला काम सांगायचं नाही. आम्ही काय तुझं काम करण्यासाठी तुझे गुलाम नाहीत. तुला पैसे दिले, तुझ्या पैशाच्या मोबदल्यामध्ये मतदान घेतलंय, असं समोरचा उमेदवार बोलायला भेणार नाही. म्हणून जागरूक व्हा मतदार बांधवांनो, स्वाभिमान विकू नका. मतदान दान आहे, मत ही फुकट करायचं असते आणि हक्कानं त्यांना भांडायचं असते. आणि मत जर तुम्ही विकलं तर ते दान होऊ शकत नाही. त्या चार हजाराच्या किमतीमध्ये मतदान केलेलं असतं आणि म्हणून समोरचा माणूस तुम्हाला उपकाराची भाषा करत नाही, ती पैशाची भाषा करताय. चार हजार रुपये घेतले तर मग मतदान केलं, याचा अर्थ तुमच्या गल्लीचा विकास नाही, तुमच्या जिल्ह्याचा विकास नाही, तुमच्या राज्याचा विकास नाही, तुमच्या देशाचा विकास नाही. आणि अशाच पद्धतीनं लोक तीस तीस चाळीस चाळीस वर्षे सत्ता भोगतात, पण तुमचा जिल्हा भकास करतात. साधे नगरसेवक मागच्या पंचवार्षिक नगरपालिकेमध्ये निवडून गेले. पाच वर्षापूर्वी ती पेट्रोलच्या शंभर रुपयाला मोताद होते. आता पाच वर्ष झाल्यावरती फोर व्हीलर गाडीमध्ये येतात, चार पाच प्लॉट प्लॉट घेतलेले असतात, एक दोन बिल्डिंग बांधलेले असते, पाच सात दहा एकर जमीन घेतलेली असते. एवढा पैसा येतो कुठून? तर तुमच्या नावावर निवडून जायचंय, तुमच्या मतावर निवडून जायचंय. नगरपालिकेमध्ये जाऊन गुत्तेदारी करायची आणि गुत्तेदारी करून हलक्या दर्जाचा माल वापरायचा. दहा लाखाचं वीस लाखाचं गुता असलं की ती गुत्तेदारी चार पाच हजारामध्ये पार पाडायची आणि चार पाच लाख रुपये त्यातले बाजूला ठेवायचे. असे किमान पाच वर्षामध्ये पाच पन्नास कामं ती करतात. पन्नास कामं गुणिले पाचच हजार, पाचा पाचा पंचवीस, दोन अडीच कोटी रुपयाचा मालक होतो.
एवढे रकमा कमवण्याचं काम साधा नगरसेवक करतो. मग आमदार किती पैसे कमवत असेल, खासदार किती पैसे कमवत असेल आणि मंत्री किती पैसे कमवत असेल याचा विचार सर्वत जागरूक असणाऱ्या, बुद्धिमान असणाऱ्या मतदार बांधवांनी करावा. आणि उद्या होत असलेलं सात तारखेचं मतदान जागरूकपणे करावं. आपण कुणाला निवडून द्यायला, आपल्याला किती रुपयात विकत घेतलं या माणसाने, आणि मग पाच वर्ष आपल्याला काम सांगायला अधिकार आहे का? आपल्याला ते काम सांगू देतील का? आणि जरी सांगितलं तर ते ऐकतील का? या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि तुमच्या मदतीला अर्ध्या रात्री पडणाऱ्या व्यक्तीला मतदान द्या. मतदान फुकट द्या, मतदान काय हरकत नाही. पैशानं मतदान दिलं तर तुमचा अधिकार संपला जातो आणि मत हे दान केलं तर जागरूकपणे अधिकारानं तुम्हाला विचारा येईल. आम्ही तुमच्या दोन रुपयात मिंदा नाही, आम्ही तुम्हाला मतदान केलेलं आहे, तुम्हाला हे काम करावं लागणार आहे. त्यावेळेस तुमच्या वार्डाचा विकास होऊ शकतो, तुमच्या शहराचा विकास होऊ शकतो, तुमच्या जिल्ह्याचा विकास होऊ शकतो. हे पक्क लक्षात घ्या आणि जागरूकपणे उद्या सात तारखेला निश्चित मतदान करा. मतदान चुकवू नका, कुणाच्या रागात मतदान चुकवू नका. ह्यानं पैसे दिले नाहीत म्हणून मी मतदानच करणार नाही असं बी करू नका. ज्यानं पैसे नाही दिले तरी बेहतर, पण मी मतदान करणार, माझा हक्क बजावणार, कारण तो माझा स्वातंत्र्याचा अधिकार आहे, स्वतंत्राचा अधिकार आहे. मी भारताचा एक नागरिक आहे आणि भारताचा नागरिक म्हणून सर्वोच्च संसदेमध्ये जाणारा जो सदस्य आहे त्यांना खासदार म्हणतात आणि त्या खासदारांना निवडून देणं म्हणजे देशाचं भवितव्य सुधारवण्याचं काम आहे, देश ही प्रगती पथावर नेण्याचं काम आहे. आणि म्हणून लोकसभेचा जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला मतदान करायचं आहे. पण कसल्या उमेदवाराला? जे तुमच्या संकटात, जे तुमच्या सुखादुखात, जे तुमच्या आडे अडचणी सोडवणार आहे, तुमच्या जिल्ह्याचा विकास करणार आहे, शहराचा विकास करणार आहे, नगराचा विकास करणार आहे. आणि सर्वात महत्वाचं, माणसाला केंद्रबिंदू समजून लिहिलेली राज्यघटना अबाधित ठेवण्यासाठी, देश एकसंघ ठेवण्यासाठी हे मतदान करायचंय. आणि हे मतदान उद्या सात पाच दोन हजार चोवीस रोजी योग्य अशा उमेदवाराला निवडून देण्यासाठी आपण करावं एवढीच अपेक्षा पत्रकार म्हणून जनतेला आवाहन करतो. पैसे देऊन मतदान घेणाऱ्या माणसाला मतदान करू नका. तुमच्या गरजेला, तुमच्या वार्डाच्या विकासाला, तुमच्या शहराच्या जिल्ह्याच्या विकासाला न्याय देणारा, सर्वसामान्याचं कल्याण करणारा लोकनेता तुमच्या मनाला जो वाटेल त्यालाच मतदान करा आणि देशाचा विकास करा, देशाचं भलं करा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो, निश्चित मतदान करा, मतदान चुकवू नका, एवढीच आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल धाराशिव तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचे संपादक. लक्षात ठेवा, जागरूक पद्धतीने मतदान करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.